विषय मराठी बालभारती इयत्ता चौथी, कविता सातवी, धूळपेरणी. कवी आहेत अशोक कौतिक कोळी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग पाहूया या कवितेवरचा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ कोणाचा जीव झुरणीला लागला आहे? उत्तर आहे, मातीचा जीव झुरणीला लागला आहे. आ धरणीला कशाचा ध्यास आहे? उत्तर आहे, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला आहे. ई कोणते दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते? उत्तर आहे, जाचक दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते. पुढील प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे, ई काय पाहून पापणीला पूर येतो? उत्तर आहे, कोरडे नक्षत्र पाहून पापणीला पूर येतो. उ मोरणीला कशाची आस आहे? उत्तर आहे, मोरणीला टिपूर मोत्यांची आस आहे. प्रश्न दुसरा आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पाहूयात. अ कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्यांच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? तर उत्तर पाहूया. धूळ पेरणी करून देखील पावसाचे नक्षत्र कोरडेच गेले. आता शेतात काही पिकणार नाही, पिण्यासाठी पाणी मिळणार नाही, अन्न मिळणार नाही, गुरेढोरे उपाशी मरतील, दुष्काळ पडेल, जगणे कठीण होऊन जाईल असे विचार कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्यांच्या मनात येत असतील. पुढचा प्रश्न पाहूयात. शेतकऱ्यांच्या शेतात भरपूर पीक आले तर त्याच्या मनात कोणते विचार येतील? उत्तर पाहूयात. शेतकऱ्यांच्या शेतात भरपूर पीक आले तर तो खूप आनंदी होईल. गुराढोरांना चारा पाणी मिळेल, खायला प्यायला भरपूर अन्न व पाणी मिळेल, सर्वत्र संपन्नता येईल, तो खूप आनंदी होईल, त्याला आपल्या कष्टाचे चीज झाले असे वाटेल.
पुढचा प्रश्न पाहूयात. ई पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते? आता या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक विद्यार्थ्याचं वेगवेगळं असेल. पाऊस पडला नाही तर अन्नधान्य पिकणार नाही, जनावरांना खाण्यासाठी चारा मिळणार नाही, अन्न पाण्यामुळे माणसे, जनावरे, पशुपक्षी या सर्वांच्या जगण्याचे हाल होतील. नदी, नाले, तलाव, धरण यातील पाणी संपून जाईल. पाऊस पडला नाही तर कोरडा दुष्काळ पडेल, त्यामुळे सर्वांचं जगणं कठीण होऊन जाईल असं मला वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर हे प्रत्येक विद्यार्थ्याचं वेगवेगळं असू शकतं. प्रश्न तिसरा पाहूयात. ओळी पूर्ण करा. या ठिकाणी कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत. त्या दिलेल्या ओळीच्या ठिकाणी रिकाम्या जागी कोणता शब्द कवितेतील येईल तो आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. तर पाहूयात. अ असो बरकत धूळ पेरणीला, आ टिपूर मोत्यांची आस मोरणीला, ई कासावीस डोळे बनले चातक, ई मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. तर या पद्धतीनं आपल्याला कवितेच्या ओळी तिसऱ्या प्रश्नात दिलेल्या आहेत. त्या ओळी पूर्ण करण्यासाठी आपण कवितेतील योग्य तो शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न चौथा आहे, खालील शब्दांसाठी योग्य समानार्थी शब्द लिहा. पहा, समानार्थी शब्द आहेत अ अभिनेता, आ गणपती, ई अग्नी, ई कावळा आणि उ आहे आई. तर यासाठी अचूक उत्तराचे शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत अभिनेता नट, गणपती गजानन, अग्नी आग, कावळा काक, आई माता. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न पाचवा आहे, खालील शब्दांसाठी विरुद्धार्थी शब्द लिहा. अ कुशल, आ न्याय, ई चल, ई तुलनीय आणि उ आहे दृश्य. तर अचूक उत्तर पाहूयात आपण. कुशल अकुशल, न्याय अन्याय, चल अचल, तुलनीय अतुलनीय, दृश्य अदृश्य. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासलेला आहे.